नको, लोभ करू नको जास्त. केला काय भगवान बुद्धानं लोभ? ज्योतिबा फुल्यानं लोभ केला? अरे सावित्रीबाई ज्योतिबानं लोभ केला असताना आई तुम्ही तर आपल्या लहान देराच्या घरातलं सामान चमचा चोरून आण, वाटी चोरून आण, तिच्या मायले पता नाही चालत, बरोबर सामान दाबू दाबू ठेवते. मग अलग राहिल्यावर मग बाबासाहेबांनी केलं काय असं? मा रमाईनं केलं काय असं? नाही केलं बाबा, तिनं नाही केलं. तिचा समाज फक्त नवरा बायकोन लेकरं होते, लक्षात घ्या. बाबासाहेबाचा बुद्धाचा समाज करोडो जनता होती, एकशे चाळीस करोड लोक होते बाबा. मला सांगा ना, ग्रामपंचायत मध्ये राठोड साहेब बंजाऱ्याचं असो, बाईको बाई की बुद्धाची असो की मराठ्याची असो की पाटलाची असो की बामणाची असो, कोणाच्या मुळे बाया मेंबर आहेत? खरंच सांगा राठोड साहेब. आणि समजा बाबासाहेब नसते तर तुम्ही तरी सरपंच झाले असते का? तुम्ही बाया तरी झाल्या असत्या काय? अव तुले पायातली चप्पल म्हणतो या म्हाताऱ्या बुड्ढ्या मर्याले टेकल्या. काय म्हणे सुनीले बाबू, इले डोक्यावर नको घेऊ, इले काय म्हणे तू तू सांग.
ते मधले शब्द बोला महिलांनी.
एखाद्या बाईनं मनातले शब्द बोला. तुया जर तू जर शिवाजी महाराजची लेक असतील, तू जर बाबासाहेबाची लेक असतील, ज्योतिबाची सावित्रीची लेकी असाल तर बोल एखाद्या बाईनं सांग काय म्हणत जुन्या काळात, बाबू इले डोक्यावर नको घेऊ, इले उभं राहून सांग.
हा बोला लवकर,
हा बोला ना हो, काय पांचटेपणा करून राहिल्यावर.
राहा लवकर, एक जण हा राहा उभ्या.
अहो तशी नको, हात नको, पंजा नको दाखवू मले. पंजा दाखवता काय? मी तुले कमळ दाखवीन. मग आपलं वंचितचं काय चिन्ह होत? ते तिसरा सिलेंडर दाखवीन. आणि प्रहारवाले कब्बची दाखवतील बच्चू भाऊ, आणि राष्ट्रवादीवाले या घड्याळ दाखवीन, दुसरं तुतारी. आता उभ्या राहून बोलायला कोण एखादी बाई असंत, बाईतली मर्दा आहे एखादी. अहो बोललं अशा भेकाळ बायका काय. बाबासाहेब तुम्ही किती मेहनत घेतली रे याच्यासाठी. आणि ह्या अशा बायका, हा ते बाई बोल, बाबासाहेब जमलं, तुमची पिन बसली. हा बोला मॅडम, या इकडे या. अरे या ना.
अरे या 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 जय भीम करायला या या.
या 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 जय भीम करायला या.
अहो ये ना बाई व, अरे एवढं वय नाही भाव खायचं.
या लवकर. माईक आहे काय? माईक आहे? एक माईक आहे. हा,
अरे धम्म परिषदेला गाव फार. अहो माय तुया हिंमत केली एवढ्या बायाई तुझ्यामध्ये शिवाजी मा इथं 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 काय म्हणत आई?
समोर आहे, समोर येतो. हा, माईक आहे.
कुकडे गेला माईक नाही ना.
चालू कर जा.
हा हा आई सांग बरं माय काय म्हणत? बाबू इले डोक्यावर नको घेऊ, इले पायातली
हा,
बाबू इले डोक्यावर घेऊ नको, हे तुझ्या पायातली चप्पल आहे.
चप्पल. तू म्हटलं काय आता सुनीले?
आई, आता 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 नाही म्हणू शकत.
आता म्हटलं तर आता म्हटलं तर काय होईल? पोलीस स्टेशनले रिपोर्ट, आठवले साहेब तुझ्या घरी. जय जय फुले शाहू आंबेडकरी, आठवले साहेब येतील घरी, साहेब येतील घरी.
आठवले साहेब येतील घरी.
हिम्मत लावली. काय आडनाव मावशी?
हा, माईकच्या जवळ बोला.
पुरा नाव सांग, बोलता येते का पाहू आपण. पुरा नाव
साधना रघुनाथ अलोने, मालखेड बुजुर्ग, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ.
काय नाव काकाच?
हा, बोला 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 का काकू बोला
हा मग सांग ना आता, एवढं भाव खात का, एवढी म्हातारी झाली आता. हा हा आई आई सांग ना बापाचं नाव.
बोला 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 ना. हा
बापाचं नाही, त्या मालकाचं.
हा,
हा हा
साधना रघुनाथ अलोने, राहणार मालखेड बुजुर्ग.
राहुल हा,
रघुनाथ भाऊ आहे ना, मा चांगला आहे. रव्याचा शिरा केला, खोबरं टाकलं खेचून खेचून. रव्याचा शिरा केला, खोबरं टाकलं खेचून खेचून. रघुनाथराव बसले रुसून, तर घेतलं चाटून पुसून. आई थांब, तुले काय रिकामं बोलावलं म्या? या बायाईनं गलती केली, उभी नाही राहिली, तिले मालूमच नाही पुढे काय कार्यक्रम करतो. साडी दे रे. आता तू लुगड्यावर आहेस का? गोल साडीच आहे. हो.
टाळ्या.
ना पोथी ना पुराण ना भेद पाहिजे,
ना पोथी भेद पाहिजे,
आज भारताला आम्हा बुद्ध पाहिजे. बसा आई,
आज भारताला आम्हा बुद्ध पाहिजे, आज भारताला आम्हा बुद्ध पाहिजे. ना पोथी ना पुराण भेद पाहिजे,
आम्हाला बाबू असं वाचा की अक्कल तुमच्या जीवनाची प्रगती झाली पाहिजे.
आज भारताला पाहिजे.
ग्रामगीता वाचा, संविधानाचा अभ्यास करा, कायदा कायले म्हणते?
आज भारत
दुसऱ्याच्या पोरीवर लाईन मारल्यानं काय होते? हे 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 आहे तो कायदा.
आज भारताला संविधान पाहिजे. आज भारताला
बाबू, कमी वयाच्या पोरीले कधी टच केलं तर तुझ्या माय सकट पुरी खानदान जेलमध्ये जाईल. हा कायदा आहे पोस्को.
आज भारताला संविधान पाहिजे.
आणि या या काही लोकांना आंबेडकराचं जास्त म्हटलं की जीवार येते. मलाही मालूम आहे तुमची अंगार होते, पण हे नको भुलू, तुले आरक्षण कोणामुळं भेटून राहिलं. मा पोरागा डॉक्टर होता राठोड साहेब. तुम म्हणाल तू माल्यावरच काहून आणत? तुम्हाला कारण मालूम आहे, एक बंजाऱ्याचं पोरग कीर्तनकार आहे आणि त्याचं नाव राठोड आहे आणि त्याचं नाव आहे पंकज पाल राठोड रुई गुस्ता. वसंतराव नाईकाची मूर्ती मा हातानं त्या मूर्तीची स्थापना केली आणि आज मंत्री आहेत इंद्रल नाही, इंद्र नील नाईक. मनोहर नाईक साहेबाकडेही जाऊन आलो. मागच्या वर्षी माझ्या वाढदिवसाचे अध्यक्ष होते ते, समजले? म्हणून तुमच्यावर राठोड साहेब I love you. नाही तर काही लोकांना वाटते बुवा असं काऊन सरपंच आहे म्हणून नाही. सरपंच किती वर्ष हो, मंत्री आता आपल्या तर संजय राठोड साहेबापासून अवघ्याशी कॉन्टॅक्ट राहतातच. संकट काळात प्रकाश आंबेडकर साहेबापासून तर राहुल गांधीच्या जवळपर्यंत आपले कॉन्टॅक्टच असे आहे. महाराज आहो ना आम्ही दुनियाभराचे नंबरी. अनेक महाराज तर बायाच्या लफड्यात जेलमध्ये आहेत. दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती. काय विचारता बा. म्हणून तर तुम्हाला मी सांगितलं, अरे आता बारा जानेवारीले सिंदखेड राजा, लाईट नको मारू, त्या बापाची हरामी आवल्यात लाईट मारत मारल्यावर तू ते लाईट दे म्हण, लाईट देतो, लाईट दे, तू सुका पोटानं लाईट दे, नाही तर मी तुले थोबाडीत मारील.
एक मिनिट दे. अरे दे ना,
आता लाईट देतो, लाईट देऊन जा.
देऊन तर टाक. अरे लाईट दे.
चाल बेशरम, त्या बापानं लाईट मारायचंच शिकवलं. कोणाले लाईट मारते रे हा? हे असा लाईट कोणाला मारत असतात बोला? नाही, कोणाले मारतात लाईट? खरंच सांग. शंभर रुपये बघ. हा पोरीले उभा रे, शंभर रुपये घे, उभा रे. कोण म्हटलं पोरीले?
अरे उभा उभा राह ना, उभा राह, उभा तर राह.
घे रे घे रे, कोण म्हटलं?
एकामेकाला बोट दाखवता वापस ठेवतो नोट. वाया अबे निळा कलर आहे ना, भीमाचा कलर आहे ना. कोण म्हटलं उभा? त्या म्हटलं तर उभा रे, नोट घे मा आजची. जाऊ वापस. काय पांचटे हो. पोरीले विचारा, शाळा शिकणाऱ्या पोरी आहे, एका मिनिटात उत्तर देईन. बाई मुलींची पहिली शाळा कोण काढली? उभी राय, तू राय उभी. नाही राहत बस खाली. यो बाई तू राय उभी. तूही नाही राहत, तूही हलकटच निघाली. तू निघा, तू उभी राय. अव पैशासाठी बह्याळे ए त्याला बैल उभे करून टाक. नाही नाही, काय करावं काय राठोड साहेब, कोणती शाळा काढावी या बह्याळीसाठी? आणि काय डॉक्टरीन होती या पोरी, ह्या काय मास्तरीन होती? सावित्रीबाई जिच्यामुळं तू शिकली, तूच बह्याळलेपणा करून राहिली. तू तुझी जिंदगी हटले का? हे वय तो लाईट मारणार. त्याच्या बापानं पैसे कमावले नाही आहे त्या भोकाचा नागोबा. अबे नालायका, लाईट कुठं मारतात, कोणाले मारतात? तेव्हा त्या पोरानं सांगितलं, त्याला बक्षीस देतो तू उभं राहत नाही. ते बाई बोलली तर बाई बोलली पानसट हो तुमच्यापेक्षा. त्या बाईनं म्हातारी बाई बोलली, पण एक नाही बोलली दुसरी बाई. मी कशी बोलू? मग गड्डा करण जमिनीत समाधी घे. काय कल्याण बाबासाहेब. म्हणून तर बायाईनं तुमच्या विरोधात मोर्चा काढला होता. का काढला होता? अरे हिंदू कोड बिल हे कोणाच्या हिताचं होतं? तुम्हा बायाच्या हिताचं होतं. आज आदिवाशाची बाई राष्ट्रपती आहे या देशाची. तुम्ही तरी बायकोचे पती आहे. कोणती पोस्ट आहे? फक्त पती. घरात गेला की तो बाप. जय देव जय देव जय माझी बायको,
जय माझी बायको.
तू जे सांगशील ते मनापासून ऐकतो.
सुनायको जय देव जय देव जय देव जय देव जय माझी बायको.
माल्या मायबापाले हाणून देऊन तुझे मायबाप घेऊन येतो.
जय देव जय देव जय देव जय देव जय माझी बायको.
माल्या बहीणले हाकलून तुझी बहीण घेऊन येतो.
जय देव जय देव जय देव जय देव.
कोणती पोस्ट आहे तुमची सांगा बरं माणसाची.
पती, ओनली पती. बाई जर सभापती असली ना तर नवरा उचापती. बायको सरपंच राहते, बायको सरपंच आता आता गावागावात, आणि नवरा खुर्ची जवळ बसेल राहते. कारण सरपंच सरपंच झाले खुर्ची, हे वरांडा मेंबर. आणि हा एवढा अधिकार आणला कोण बाबा? अरे सत्यपालले कीर्तन करून राहिलो पंचावन्न वर्ष झाले, सतरा हजार गावात गेलो. बरं मला कलर भगवा, या भीमाच्या लेकराईचा भीम नवयुवक मित्र मंडळ हे आहेत राठोड साहेब निळ्या कलरवाले. निळा आणि भगवा एकत्रित आला आणि हिरव्या कलरवाले मुसलमान पब्लिक मध्ये आहेत. एखाद्या मुसलमानानं उभं राहा, मला सत्कार करायचा आहे.
असाल तर उभे राहा,
राहा एक जण उभं.
राहा राहा ना.
याला म्हणते मर्द. झाले ढिली आवल्यात बोलणारे मी नाही बोलत. आव दादा, अरे हम तो झुक कर सलाम.
करते हैं,
देखो इधर नीला भीम नवयुवक मित्र मंडळ सत्यपाल भगवान
हम तो झुक कर सलाम करते हैं, हम तो झुक कर सलाम.
सलाम सलाम वालेकुम. अल्लाहू अल्लाहू
अल्लाहू अल्लाहू अल्लाहू अल्लाहू अल्लाहू.
वाह. कौन से गांव के हैं? मालखेड़. मैं धम्म परिषद के दो बच्चों को बुलाता, कोई लोग कोई भी कार्यकर्ता ने जो सतरंजा उठाता उसने आना, कपड़े झटकने वाली औलाद मत आना.
या लवकर,
जे मेहनत करणारे आहेत त्यांना दोघांना या आणि यायचा सत्कार करा. या दोघ जण जे मेहनत करणारे आहेत या ना दोघं.
या लवकर या.
आले.
हा
हा, आपल्याला मेहनत करणारे पाहिजे, फक्त पोरीचे तोंड पाहणारे नाही पाहिजे. हे घ्या, ये तू इकून ये. इधर मुसलमान, उधर बौद्ध, इधर हिंदू.
टाळ्या.
ये रे. ओके, कोणचे गाव के है दादा? मालखेड. मालखेड मालखेड नाही जान देऊ ना पैठण. Thank you. आपल्याला पटलं. अल्लाहू अल्लाहू है
अल्लाहू अल्लाहू अल्लाहू
सागर या देशामध्ये आगा लावणं चालू आहे. इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है. अरे चोट्टीच्या येऊन पाय या गावात मुसलमान भी हिंदू के कीर्तन में बैठे हुए हैं. बुद्धों ते लिए कौन हिंदू, कौन बौद्ध, कौन मुसलमान, कौन ख्रिश्चन? मुझे बताओ, मेडिकल की दुकान अलग है क्या? बुद्धाची गोळी दे एक, बुद्धाले ताप आला, मुसलमानाले डायरिया झाला, त्याची हिरव्या कलरची गोळी दे. अरे म्या असे पाहिले, हिरवा कलर जर गलतीनं मोटरसायकलले आला पण कमी पैशात भेटलं तर कोणताही कलर चालते येईल. मुसलमानाचंही वावर चालते, बुद्धाचंही चालते, हिंदूचंही चालते, ख्रिश्चन ज्याचं नाही चालत त्याचं चालते. मतलबी धंदा आहे. वाईट नजर टाकायला जात जात पाहिजे का, धर्म पाहिजे का? कोण्या धर्माची पोरगी आहे, कोणाची गेली की काय माल आहे बे. आणि तुझी बहीण आली तर तिकून या लाईट मारणाऱ्याला सांगतो, ते गलतीनं व्हायलाय त्याच्या मायले आणि त्याच्या बापानं त्याले पैसे दिले, आम्हाला एक रुपया ना भेटे व आई, माझ्या शपथनं एक रुपया भेटे नाही मले. अहो मॅट्रिक शिकलो मी, आठ नऊ दहा शिकलो ना. भाऊ भाऊ ओ भाऊ ओ निळा दुपट्टा या इकडे, तुमचा सत्कार एक मिनिट. मले लय आवडले तुम्ही, I love you. या जय भीम. भीमराव का बेटा मैं
बेटा मैं तो जय भीम वाला हूँ, भीमराव का बेटा मैं तो जय भीम वाला हूँ.
मला अडथळा येईल असं वागू नका, मला राग आहे. पतिव्रता कोणाच्या बापाले भेट नाही. धन्यवाद. आता कोणाले म्हणायचं असेल तर तुमचा अडथळा मला व्हायला नको.
टाळ्या.
काय आडनाव? आणि हे सिटी डबल ऐकू आली नाही पाहिजे. बस टाळ्याची कार्य हार वापस द्या, एकच आहे. ठीक आहे भाऊ, कार्यकर्ते असे पाहिजे, टाळले असो कार्यकर्ते कसे पाहिजे? थोरात असो की मेसराम, तायडे से लेकर ढोले तक, ढोले से लेकर मुजमुले तक,
मुजमुले से लेकर
गायकवाड तक,
गायकवाड़ से
खरडे तक मुझे प्यार करो.
मुझे प्यार करो, सभी प्यार करो, सभी प्यार करो,
लक्षात घ्या बाबू, प्यार करो म्हटलं की पोट्टे खुश.
सभी प्यार करो.
अरे थोरात से लेकर मेसराम तक, मेसराम से लेकर कांबळे तक,
मेसराम से लेकर कांबळे से लेकर
राठौड़ तक,
राठौड़ से लेकर मुझे प्यार करो,
जाधव पवार तक, अरे बंजारी आहेत,
सभी प्यार करो, सभी प्यार करो, सभी प्यार करो.
मराठाई आहेत, सर्वेच आहेत बाबा. अरे कुबड़े से लेकर पाटिल खेड़े तक, पाटिल खेड़े से लेकर ठाकरे तक, ठाकरे
ठाकरे से लेकर
मुंगुटकर तक,
मुरुडकर से लेकर
गायकवाड़ तक मुझे
प्यार करो,
जय भीम कहो.
जय भीम कहो, जय भीम कहो.
भाऊ सर्वांना घेऊन चालणे माझा कीर्तनाचा कार्यक्रम आहे बाई. एक दिवस बुद्धाच्या बायाईनं मा कीर्तन बंद केलं नागपुरात चाळीस वर्षाच्या अगोदर. सांगशील तर म्हणे बाबासाहेब सांग, नाही तर बंद कर. म्हटलं लोक भलतीच आणली आहे ना. मले बाबासाहेब काही मालूम, तेवढं मालूम होतं फक्त अंधाऱ्या वस्तीत भीमान. मला काय मालूम होतं मालूम आहे काकू, माडीवरती माडी कशी धावू दर दर,
कशी जाऊ जनार्दन
बामणाची पोरगी खाते भीमा संग पान.
भीमा संग पाना हो, खाती भीमा संग पाना.
मला तेवढंच मालूम होतं. मी कापूस याच्याले जाऊ ना मा माय संग, तर माझ्या गावातल्या बाया हे गाणं म्हणत बुद्धाच्या, माडीवरती माडी कशी जाऊ दन दनन, बामणाची पोरगी खाते भीमा संग पान. मला तेवढाच आंबेडकर मालूम होता, कारण खेड्यापाड्यात आंबेडकर शिकवलाच नाही की याच्या पोरीले कधी टच केला ना. पण ह्या ह्या मुक्या बैऱ्या आवल्यात पोरी पैदा झाल्या. अव ज्या सावित्रीमुळं तू शाळा शिकली त्याचं उत्तर नाही देऊ शकल्यावर तुम्ही. आणि काय पिकअप घेताल फक्त ड्रेसिंग, फिनिशिंग, सर्व्हिसिंग, काय तर जास्तीत जास्त सांगा राया.
सांगा राया सांगा मी कशी दिसते, अन सांगा राया सांगा मी कशी दिसते, अन सांगा बोलाजी कशी दिसते, अन सांगा राया सांगा मी कशी दिसते, अन सांगा.
बस दिसायलाच चांगली. अरे काही रमाबाईचा विचार करता की नाही? मला काय गौतमी पाटील करता नाही येत का?
तुम्हाला काही लोक म्हणते म्हातारा झाला, तो बाप म्हातारा झाला तर उभा रे, मी कायले म्हातारा होईन रे? चाल मा एवढा तू पोहून दाखव, तुझ्या मांग पळतो मी. कायचा म्हातारा झालो? माणूस कधी म्हातारा होत नाही बाबू. मला सांगा, मनमोहन सिंग मरण पावले ब्याण्णव वर्षाचे, म्हातारे झाले ते? क्या बात. मेल्यावरही अजरामर आहे. मला सांगा ना, राष्ट्रपती अब्दुल कलाम मुसलमानाचा शिटी कोण वाजवली रे? धम्म परिषद आहे, खबरदार कोण शिटी माजू मारली तर. शिट्यावाल्याही शिट्या बंद करा. शिट्या फिट्याही कोणी लोक बसत नसते. त्या धमक अशीन तर त्वाली इज्जत एवढी वाढो, नाही तर मी इथून बसवतो. मी शिटी नाही मारत, फक्त हातच जोडतो तर लोक बसतात. आपली लायकी बनवा ना. आता यायले बसवतो मी खाली पाहत, काहीच करत नाही. कोणाचे तोंड पाहता बे तुम्ही? काय बसले? हे अशी पतिव्रतेची इज्जत अशी बनवा. बसले ओ झाकना इथून दिन खैचून ठेवून. अरे तू एवढं मोठं जग बसेल आहे, तो बाप बसेल आहे आणि तू आपला जाणून त्याला फुल पॅन्टवर प्रेम करत फाळून दाखव बरं, तुले फाळता येते का? अरे कार्यक्रम धम्म परिषदेचा आहे, कुणबी आहेत, मराठा आहेत, राठोड आहेत, प्रेमानं बसेल आहेत. आणि या घेणं देणं लाईन मारून राहिले तुम्ही माल्यावर. या कार्यकर्ते आहेत का उरावर घेऊ का मी? बसा, मी येऊ का तिथं स्वागत करायला? बसा बसा, कोणी उभं नका राहू, बसा ना. कारण उभं राहिले मरमर करता मग तीस टक्के कमिशन खाता, नाल्या इथलं खाता, संडासातलं खाता. म्हणून तुमच्या जे कमिशन खाणारे आहेत ना, यायच्या पोरी लफडेबाज पैदा होतील, यायचे पोरं लफडेबाज होतील. हा बोंबलू नको बघ, उद्या तुमची काय गॅरंटी? लात लुतपत खाणारा कधी वाळत नाही. तथागत भगवान बुद्ध अडीच हजार वर्षानंतरही जिवंत आहे. आणि कोण्या ताजमहालात आहेत पा बरं? पिंपळाच्या झाडाखाली आहेत. थांब रे, ओय बडबड नको करू तू, त्यातला एक जण खाली होय बरं, हे दोघं नाही पाहिजे, खाली होय.
तू बडबड करून राहिला, तेच तर नाही जमलं बाबू आपल्याला. बसना असा खाली. याले म्हणते या खुर्चीची लालूच किती दिवस करते. एकामेकाच्या खुर्चीवर दोघं दोघं उरावर बसले त्या खुर्ची. तिचा काही विचार करता की नाही बे तुम्ही? अरे फक्त स्वतःच पाहता, मी खुर्चीवर आहो, माई इस्टेट वाढली पाहिजे. काही नाही ना, एक पोट्ट खराब निघालं की इस्टेट गेली बे विकार चोटा. आणि अजूनही जिवंत आहे. बुद्धम शरणम गच्छामी.
धम्मं शरणं गच्छामि,
नाही, अडीच हजार वर्षानंतर जिवंत आहे.
संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि,
महाकरुणाकारी भगवान बुद्ध.
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि.
अहो बुद्ध बुद्ध तत्वज्ञानाचा विचार करा. हे पहा, तुम्हाला महत्वाचं सांगतो. भगवान बुद्ध आणि तुकाराम महाराज वाचा. बुद्ध ते तुकाराम या दोघांचं जीवन जगणं पाकच आहे. बौद्ध तथागत बुद्ध ते तुकाराम पहा तुम्ही. तुकारामाचं जीवन आणि बुद्धाचं जीवन सारखंच आहे. आह साळुंके साहेबांनी पुस्तक लिहिलं, आपण वाचत नाही म्हणून फेल झालो. जैन पुस्तकं वाचले, अभ्यास केला, पोरोपोरी शिकले. या गावामध्ये विचारलं मिलिटरीत किती आहेत, म्हणे कोणीच नाही. एक आहे भास्कर ढोले प्राध्यापक, एक. बाकीचे समाधी घेतली काय? एक आहे वनरक्षक शेखर कुबडे. मी म्हटलं पोरी किती नोकरीवर आहेत. ज्या गावातली पोरगी सावित्रीबद्दल उभी राहून उत्तर देऊ नाही शकत आणि काय पिकअप घेतील मग या पोरी? मग आहेच दवाखान्यात सिस्टर, डॉक्टरी नाही होते. एक तर मग श्रीमंताच्या घरी नेरले भांडे घाचाले. म्हणून बाबासाहेब सांगाय, ऐकलं नाही ना तुमचं याय ना. मग आता म्हणतात आमचं दैव खराब आहे. दैवन फैव काय आलं? तुमचं ऐकलं नाही ना. सत्यपालनं ऐकलं. माझा मुलगा डॉक्टर आहे बाबासाहेब, खाऊन पिऊन ओके आहे, त्याला पैसे नाही द्यावा लागत मला बाबासाहेब. म्हणून तर मी कीर्तनाचे पैसे जास्त घेतले नाही, म्हणून तर महाराज म्हणून माजलो नाही.
मी तुमचा पक्का गडी आहो, तुमचा दास आहो. कारण ज्याच्यामुळं शिवाजी महाराज, बाबासाहेब, तुकडोजी बाबा, गाडगे बाबा, अण्णा भाऊ, शहीद बिरसा मुंडा, वसंतराव नाईक, अरे हे महापुरुष आले नसते तर शिंप्याच्या पोराले काय व्हॅल्यू असती वा आई सांगा. हो, लहान लहान लेकरं घेऊन बाया आल्या कीर्तनात. ज्या बाईनं लहान लेकराला सोबत आणलं त्या बाईनं उभं राहा, एकाच बाईनं उभं राहा, सतरा जणी राहू नका.
लेकराच्या आईनं, लेकराच्या आईनं म्हण.
म्हणजे पहिले उभी राहीन तिचा thank you. धन्यवाद मॅडम. या या मायमुखी म्हणा, मायमुखी
म्हणा पित्याची गणना कोण करी, मायेची गणना कोण करी, पित्याची गणना कोण करी.
लहान लेकराला घेऊन माई जिजाबाईची लेक आली आहे, टाळ्या वाजवा. अरे सत्कार कोणाचा करावा?
मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
मायमुखी म्हणा, मायमुखी. बाबू शंभराची नोट दे. बाई पोरगी आहे का?